Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे मलाई पनीर टिक्काची रेसिपी. बनवायला सोपी आहे रेसिपी आणि हॉटेलपेक्षाही भारी असा हा malai paneer tikka तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, साहित्य थोडं जास्त लागतं पण घरी अवेलेबल असतं. तर बघा, ह्या साईजच्या चमच्याने इथं मी पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा कसुरी मेथी, चार काळे मिरे आहेत, एक वेलची आहे, पाव चमचा धनेजिरे पूड आहे, पाव चमचा बडीशेप आहे, पाव चमचा साखर आहे, पाव चमचा मीठ आहे आणि एक मिरची आहे. बाकीचं साहित्य बघून घेऊयात. इथं मी दहा ते बारा काजू गरम पाण्यात भिजत घातलेले आहेत, मऊ पडलेले आहेत, मिक्सरमध्ये वाटायला आपल्याला सोपं जाईल. परत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, पाव चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे मलाई आहे आणि दोन चमचे दही आहे आणि अर्थातच पाव किलो paneer आहे. तुम्ही हव्या त्या साईज शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर बघा, कृती अगदी सोपी आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले घालून द्यायचे आहेत. आपल्याला फक्त कॉर्नफ्लॉवर आहे ते फक्त आपल्याला याच्यामध्ये मिक्स नाही करायचं, बाकी सगळं आपल्याला या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. बघा, परत आपण काजू भिजवलेले होते त्यातलं पाणी काढून घेऊयात आणि याच्यामध्ये घालूयात. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. परत आलं लसूण पेस्ट, परत दही आणि मलाई. बघा, ही घरच्या दुधावरची साय आहे, दोन चमचे. बघा, कॉर्नफ्लॉवर आपण याच्यामध्ये नाही घातलेलं. आता आपण व्यवस्थित हे अगदी बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. पाणी वापरायचं नाहीये, बिना पाणी वापरताच आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा, बाउलमध्ये मी पेस्ट काढली आहे आणि टेस्ट केल्यावर मला मीठ थोडंसं कमी लागते. ही पेस्ट आपल्याला थोडीशी खारट लागायला हवी, इतपत आपल्याला मीठ याच्यामध्ये हवं आहे, त्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून देऊ. मीठ नक्की चेक करा, कारण की paneer सपक असतं, त्यामुळं याच्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला जास्त घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपले paneer जे आहे ते ह्याच्यामध्ये आपण कोट करून घेऊयात. बघा, पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण paneer याच्यामध्ये व्यवस्थित कोट करून घेऊयात. इथं मी एक एक पीस घेणार आहे आणि याला व्यवस्थित या पेस्टमध्ये घालणार आहे.
अशा पद्धतीने मी सगळ्या पीसेसना ही पेस्ट लावून घेतलेली आहे. आता आपल्याला मॅरिनेशनसाठी कमीत कमी वीस मिनटं आणि जास्तीत जास्त तुम्ही चार पाच तास किंवा फ्रीजमध्ये रात्रभरही तुम्ही हे स्टोअर करू शकता. बघा, आता आपण झाकून देऊयात आणि वीस मिनिटासाठी इथं बाजूला ठेवून देऊयात. वीस मिनिटानंतर बघा, इथं मी पॅन घेतलेला आहे पसरट आणि याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता आपण malai paneer tikka याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घेऊयात. अगदी दोनच मिनटं लागतात. हाय फ्लेमवर आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर कमी प्ले फ्लेमवर जर तुम्ही भाजलात तर paneer पाणी सोडेल. बघा, हाय फ्लेमवर आपण दोनच मिनटं भाजलेलं आहे. आता परतून देऊयात. बघा, व्यवस्थित मसाला आपला कोट झालेला आहे आणि व्यवस्थित भाजलाही गेलेला आहे. सगळ्या बाजूने अगदी अलगद हलक्या हाताने आपल्याला हे परतायचं आहे, नाहीतर paneer तुटू शकतं. बघा, व्यवस्थित दोन्ही बाजूनी आपण हे paneer भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे पनीरचे तुकडे आहेत ते सर्व करून घेऊयात. बघा, जास्तीचं तूप खाली राहिलेलं आहे, जास्तीचं तूप काढून घेऊयात आणि सर्व करूया. अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. आता आपण सर्व करूया. बघा, मी तुम्हाला एक पीस दाखवते. अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतका मऊ आणि छान असा हा भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. परफेक्ट असं malai paneer tikka रेडी झालेला आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बाकीचे बरेचसे वेगळे रेसिपीज माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, प्लीज चेक करा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.